सुपर टायफून फुंग वाँग हे फिलिपाईन्स देशाकडे जात आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. तर प्रशांत महासागरात जे पश्चिमेकडील भागात तयार झालेलं जे जे काही वादळ आहे ते आता या ठिकाणी फिलिपाईन्स देशाच्या जवळ धडकत आहे. काही दिवसापूर्वीच कलमेगी या नावाच्या एका वादळाने फिलिपाईन्समध्ये पूर पाहायला मिळाला होता आणि आता या ठिकाणी हे सुपर टायफून हे तयार झालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणचं चक्रीवादळाला जवळ जे तीव्र होतं त्याला टायफून म्हणतात आणि जास्त तीव्रता वाढल्यानंतर त्याला सुपर टायफून म्हणतात. तर हे सुपर टायफून फिलिपाईन्स देशाच्या अगदी जवळ आलेला आहे आणि याचा राहिलेला अंश जो आहे असाच जे दक्षिण चीन समुद्रात जाऊन पुन्हा एकदा उत्तर पूर्वेकडे वळेल. पण याच्या अगोदर झालेलं कलमेगी वादळ होतं त्याचे राहिलेले अंश म्यानमार पार करून आपल्या इकडे बंगालच्या उपसागराच्या आसपास पोहोचलेले आहेत आणि त्याच्यापासून कदाचित बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात एक कमराबाद क्षेत्र बनेल. पण तुर्तास त्याचा धोका महाराष्ट्राला नाही आणि हे जे काही दुसरं वादळ आहे हे सुद्धा हे दूर निघून जाणार आहे, हे बंगालच्या उपसागराकडे येताना दिसत नाहीये. बाकी यासाठीच ही माहिती दिली कारण या ठिकाणी फिलिपाईन्समध्ये हे तीव्र टायफून आलेलं आहे, याच्यामुळे या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी 185 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. मागं कॅरेबियन आयलंड म्हणजे वेस्ट इंडिजचे जे काही बेटं आहेत त्या ठिकाणी मेलिसा नावाचं एक भयंकर असं तीव्र हरिकेन आलं होतं. त्याची बाबत माहिती आपण दिली नाही कारण तेव्हा आपल्याकडे वेळ नव्हता, आपल्या राज्यासह पाऊस होता, त्यामुळे राज्यातील पावसाबद्दल तुम्हाला अपडेट दिल्या. पण मेलिसासुद्धा एक असं वादळ ठरलं की जे खूप वर्षांमधून एवढं तीव्र वादळ बनलं होतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.